एकतीस मार्च रोजी अक्कलकुवा शहरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार सभा, आमदार चंद्रकांत रघुवंशी. सविस्तर माहिती अशी की आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी बोलताना माहिती दिली की दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अक्कलकुवा येथे आभार सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थिती द्यावी असे आवाहन आमदार चंद्रकांत रघुवंशी व आमदार आमशा पाडवी यांनी केले आहे.
नमस्कार, मी चंदू भैया. या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व आमचे नेते, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेब नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेचे आभार मानण्यासाठी नंदुरबारमध्ये येत आहेत. एकतीस तारखेला दुपारी एक वाजता अक्कलकुवा येथे आभार सभा होणार आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला विनंती करतो की त्या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी व शिवसेना या जिल्ह्यात मजबूत आहे हे दाखवण्यासाठी सगळ्यांनी मोठ्या संख्येने अक्कलकुवा येथे सभेच्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी माझ्या आणि आमच्या दादांच्या वतीने विनंती करतो. एकतीस तारखेला दुपारी एक वाजता पूर्ण नंदुरबार जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी तिथं हजर राहावे अशी पुनश्च आग्रहाची विनंती.